जर तुम्ही हॉटेल ओनर्स आहात आणि तुमच्या व्यवसायासाठी रील्स बनवण्याचा प्रयत्न करत असाल तर ह्या चुका पुन्हा रिपीट करू नका. मी खूप सारे हॉटेल्स ओनर पाहिलेले आहेत जे फक्त कस्टमर टेस्टिमोनियल्स आणि गर्दी ह्या व्यतिरिक्त रील्स बनवत नाही. एक सिंपल विचार करा की तुमच्या हॉटेलमध्ये लोक काय येतात? तुमचे असणारे नीटनेटकेपणा, पदार्थाची चव, अँबियन्स आणि सर्व्हिस ह्यावर जर फोकस करून तुम्ही रील्स केले तर तुमचे कस्टमर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्ड करतील आणि रील्सचा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने ROI मिळेल. तर ह्या रील्स कशा पद्धतीने बनवू शकतात? सगळ्यात पहिलं तुम्ही तुमचा अँबियन्स दाखवू शकता. तुमचा जेव्हा सेटअप नीट अँड क्लीन असतो तेव्हा त्याचे व्हिडिओज घ्या आणि त्याची रील्स बनवून तुम्ही पोस्ट करा. सेकंड, तुमचा पदार्थ कशा पद्धतीने बनवला जातो ते दाखवा. तुमचा नीट अँड क्लिनलीनेस यातून दिसून येईल आणि तुमचं जे प्रोक्युरमेंट, जे रॉ मटेरियल येतं ते किती शुद्ध आहे आणि किती चांगल्या क्वालिटीचं आहे हे तुमच्या कस्टमरला दाखवा. यातून कस्टमरचा विश्वास तुमच्यावर संपादन होईल आणि तुमच्या रील्सना खूप चांगला रिस्पॉन्ड येईल आणि ऑफलाईन मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला लोक नाव असतील. या पद्धतीने जर तुम्ही ब्रँडिंग कराल तर तुमच्या हॉटेलचा रील्सना आणि हॉटेलच्या बिझनेसवर, ग्रोथवर खूप चांगला इम्पॅक्ट तुम्हाला दिसून येईल.